हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कराची हलवा करणार आहोत, मुंबई कराची हलवा. पूर्वी मिठाईचा बॉक्स आला दिवाळीला, दसऱ्याला, की त्याच्यामध्ये एक खास पदार्थ असायचा, तो म्हणजे कराची हलवा. पिवळा क रंग किंवा लाल, हिरवा अशा तीन रंगांमध्ये तो यायचा. आणि मिठाईचा पुडा उघडल्या उघडल्या पहिला पदार्थ जो कोणी उचलला जायचा तो कराची हलवा. चला तर आपण तो करू आज. त्यासाठी बघा, हे मी एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतले, सेम त्याच वाटीने एक वाटी साखर, हे थोडे काजू बदाम घेतलेत. आता हे आपण कॉर्नफ्लॉवर एक वाटी पाणी घालून भिजवून घेऊ. त्याच वाटीने एक वाटी पाणी घालू आपण त्यात. इकडे कढई ठेवली, भिजवून घेतलं हे मी. हे लगेच घट्ट होतं, खालपर्यंत हलवून घ्यायचं. आता ही साखर मी ह्यात घालते. त्याच वाटीने हे बघा, अर्धी वाटी पाणी. साखर विरघळू द्यायची चांगली. विरघळू देऊ ही साखर चांगली. या साखर विरघळली, जरा गॅस बारीक करते. ह्यात मी हा बघा एक थोडा सोडा टाकते, अर्धा चमच्यापेक्षाही कमी. आता ह्यात हे आपण हे मिश्रण टाकून देऊ, जे कॉर्नफ्लॉवरचं कालवून ठेवलं आहे ना ते. गॅस मोठा करून हलवायचं चांगलं.
तोपर्यंत ह्या डब्याला आपण तेल लावून घेऊ. तेल तूप काही लावा, मात्र हे एकीकडे हलवत राहिलं पाहिजे, एकसारखं हलवत राहायचं. डब्याला तेल लावून घेतलं मी. हे बघा एकीकडे आपलं हे शिजतंय चांगलं, एकसारखं हलवून घ्यायचं. त्यात आपण हा बघा हा लाल रंग टाकू. एकसारखं हलवून घेते मी चांगलं. हे बघा हा कसा मस्त छान लगदा झालाय. असं झालं की समजायचं हे झालं शिजवून, पण चांगलं एकसारखं हलवून घ्यायचं अजून. तर ह्यात मी एक मोठा चमचा तूप घालते. हे बघ, हो, तूप घालून चांगलं हलवून घ्यायचं. हे हलवून झालं सगळं की मग आपण ह्या डब्यात घालू. हे बघ किती छान चकाकी आली त्याला. आपण ह्या डब्यात थोडीशी आधी काजू बदाम घालून घेऊ खाली आणि मग नंतर थोडे वर घालू. हे छान झालंय. आता आपण हे डब्यात घालूया. आता मी हे ह्या डब्यात घालून घेते. ह्या डब्यामध्ये गॅस बंद केलाय. एकसारखं करून घेते मी. हे बघ ह्याच्यात मी हा मस्त काढून घेतलाय. हा लगेच गार होतो. हे बघ एकसारखं असं करून घ्यायचं. आता आपण त्याच्यावर राहिलेले ते काजू बदाम टाकून दिले.
तुम्हाला हवे तेवढे भरपूर अजून काजू बदाम तुम्ही टाकून दे टाकू शकता. एक पाच मिनटं गार होऊ देऊ, मग आपण कापू तो. हे बघा, थोडा वेळ मी पंख्याखाली गार होऊ दिलं. आता आपण बघूया ह्याच्या वड्या कशा पडतात त्या. मी आता हे बघा, मस्त असा आपला कराची हलवा तयार झाला आहे. ह्याच्या बाजूबाजूने ह्या थोड्याशा कडा काढून घेऊ. ह्यात काढते मी तोपर्यंत. हे बघ, छान वड्या पडतायत आपल्या. मी हातानेच काढते. हे बघ, सुंदर अशा हलव्याच्या वड्या पडल्यात. कसा वाटला आपला कराची हलवा? आवडला तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा बघा आपला मुंबई कराची हलवा.